कित्येक जण भारतीय सैन्य दलामध्ये आज ब्रिगेडियर, कर्नल, मेजर, कॅप्टन अशा अनेक पदांवरती आहेत. आणि त्यातलीच एक शाळा फक्त मुलींसाठी पण आहे, मुली सुद्धा सैन्यात जातात. तर फुलगावचं नाव जगभर या सैनिकी शाळेनं केलं. मग बाकी सगळे आमचे भुजबळ साहेब असतील, लोखंडे असतील, आप्पा असेल, म्हणजे भुजबळ साहेब म्हणजे मराठी माणूस, शेतकऱ्याचं पोरग, आज शंभर कोटीच्या पुढे त्यांनी स्वतःचा व्यवसाय नेलाय. आपल्या जोगेश्वरी मिसळ म्हणजे अडीचशे पेक्षा जास्त ब्रांच एका मिसळच्या दुकानाच्या अरगुडेंच्या आहेत आणि सचिन अरगुडेंच्या. तर त्याचंही कौतुक की मराठी पोरं धंदा करत नाही, मराठी पोरं व्यवसाय करत नाही, अशी जी बोंब मारतायत, म्हणजे जे बोंब मारणार आहेत ते काही करू शकत नाही म्हणून मारत असतील, पण मराठी माणूस काय करू शकतो हे इथं उभा असलेला प्रत्येक जण, प्रत्येक जण जवळजवळ हा एक कोटीपासून तर दीडशे कोटींपर्यंत.
कार्यक्रमामध्ये या ठिकाणी मान्यवरांचं आगमन होणार आहे.
आता हे प्रवीण चौधरी दीडशे कोटीच्या पुढचा व्यवसाय आहे.
मान्यवरांचं आगमन स्टेजच्या डाव्या बाजूने होणार आहे.
आमचे राहुल गव्हाणे यांनी जी प्रगती केली त्यांच्या व्यवसायात ही मोठी आहे. तर आमचे प्रमोद सर या इकडं, त्यांना डॉक्टरेट, डॉक्टर प्रमोद भालेराव म्हणून डॉक्टरेट पदवी त्यांना मिळाली त्यांच्या कामासाठी.
सावंत सर आणि त्यांचे
त्यांचं विशेष कौतुक. कुठंतरी एक मतिमंद मुलगा कसं सांभाळायचं म्हणून लोक टाकून देतात आणि असं पाहिल्यानंतर त्यांच्यासाठी काहीतरी करावं ही त्यांनी उभारी घेतली. आणि हे सगळेजण फुलगाव आणि आजूबाजूच्या परिसरातल्या मराठी गावांमधले तरुण आहेत, शेतकऱ्यांची पोरं आहेत. त्यामुळे या आता हे ठाकूर, आता ठाकूरांचं स्वतः ठाकूरांचं गाव आहे इथं आणि त्यांनी त्यांनी त्यांच्या व्यवसायात खूप मोठं काम केलेलं आहे.
अशा सर्वांना व्यवस्थित आहे.
आता आमचा अशोक, अशोक कामगारांसाठी लढतो, कामगारांचा लढा उभा करतो, कामगारांना काही अडचणी आल्या तर त्याच्यासाठी झटतो.
नाशिकला मागच्या देशात
असा प्रत्येक जण आहे इथं. स्वतःची पोल्ट्री आहे लोखंडेंची, त्या पोल्ट्रीतनं त्या त्यातनं मराठी माणसाने व्यवसाय मोठा निर्माण केलेला आहे.
आणि या ठिकाणी उभे आहेत निळ्या रंगाचं जॅकेट परिधान केलेलं राष्ट्रध्वज पाठीवरती यांच्या वाढदिवस आदरणीय अध्यक्ष
तर सगळे संतोष काय Kiran Godse प्लास्टिक मोल्डिंग मध्ये त्यांनी मोठं नाव केलंय. तात्पर्य काय तर मराठी पोरांनी आपल्या मराठी माणसांपासून प्रेरणा घ्या.
कटारिया सर, त्यांनी प्राध्यापक आदरणीय अमरसिंह साळे सर, मास्टर अंकुश चौधरी या ठिकाणी झालेला आहे.
म्हणून आज फुलगावला आलोच होतो, तर म्हटलं फुल आमचे पाबळे सर हा पत्रकार महासंघाचे अध्यक्ष होते सकाळचे, आता ते पत्रकार आहेत. तर तात्पर्य तानाजी ये ना तिकडे कुठं पळतो.
काम आजचं असलं पाहिजे तर आजपासून नंतर ते लक्ष द्यायचं पाहिजे.
तर ही तरुण पोरं ही आपली प्रेरणा तुमची ठेवा बाबांनो, कारण याच्यातूनच आणि यांच्या मागं कुणी नव्हतं.
आणि याचं कौतुक होणारच राष्ट्रपती बाबांचे
हे सगळे शेती विकायची नसते, शेती राखायची असते वाले आहेत.
आदरणीय भुजबळ
सगळ्यांनी शेती राखल्या, बरोबर ना?
आणि स्वतःची शेत, काय महेंद्र बरोबर ना, स्वतःची शेती राखून या मराठी उद्योजकांनी खूप मोठं नाव केलंय. आणि सगळे सामान्य गावातले, सामान्य घरातले आहेत. मुद्दाम व्हिडिओ करण्याचं कारण असं की शून्य सुरुवात ही शून्यातूनच होते जी यांनी केली. त्यामुळं मी, पिट्या भाई, दया भाई आम्ही मुद्दाम आलो. त्यामुळं पुढे गेले का पायगुडे सर?
हा.
हा, तर मी त्यांचे आभार मानतो की आलो पुलगावची सैनिकी शाळा बघायला. पण हे एवढे मराठी सैनिक ज्यांनी स्वतःच्या जीवावर याला मोठं केलं आपल्या महाराष्ट्राला, मराठी माणसाला, तर तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन.
काढलाय.
काहीतरी द्यायचंय काय स्वतंत्र
प्रवीण शेटने काढलाय ना.
वाचनाची आवड आहे. प्रवीणजी तरडे हे उत्तम दिग्दर्शक आहे, उत्तम कलाकार आहे माहिती, पण लेखक हे आम्हाला माहिती नाही.
वा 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 वा. आता ऐका ना, म्हणजे आमच्या वडील घरी किती ज्ञानेश्वरी असतील, पण ज्या ज्यावेळी नवीन ज्ञानेश्वरी होते तर लहान पोरासारखं तिच्याकडे पाहत बसतात. त्यामुळे वा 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 वा
सर इकडे.
वा माऊली. ओके.